गुड मॉर्निंग सर्वांना. आज सगळे वोटिंगला जातील बो, कोणीच येणार नाही लाईव्हमध्ये. हा, बाहेरच्या राज्यातील येतील भो. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. लाईक करा, कमेंट करा. अरे वा, आज सगळेच गेले काय कोण? बाप रे बाप. हॅलो हॅलो भैया, नमस्ते. इजाज भाई, सलाम वालेकुम. मैं अंकल नहीं, भैया हूँ. <laughs> Good morning, good morning. मैं अंकल कैसा हूँ भैया? <laughs> देखो, मैं तो चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. इजाज भैया, मेरे वीडियो पर एक कमेंट कर दो और सब्सक्राइब कर दो, लाइक को लाइक करें.
मेरे वीडियो पर एक कमेंट कर दो इजाज भैया. सलाम वालेकुम, कैसे हो इजाज भैया? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. एक वीडियो पर कमेंट कर दो, मैं आपको रिटर्न कर दूंगा भैया. या फिर कम्युनिटी पोस्ट में पोस्ट डालो जल्दी, मुझे भी आसान हो जाएंगी ना. जल्दी जल्दी सभी कमेंट कर दो और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो भैया. इजाज भैया, आप कहाँ से हो? सभी से गुजारिश है, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो भैया. लाइव को लाइक करो फटाफट. गुड मॉर्निंग सभी दोस्तों को. अरे सभी लाइक करो लाइव को और कमेंट करो, शेयर करो वीडियो को और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. फटाफट कमेंट करो, मैं राह दिख रहा हूँ कमेंट की. जल्दी जल्दी लाइव को लाइक करें. जल्दी जल्दी लाइक करो, कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. लाईक करो, जल्दी जल्दी कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी. नमस्कार मनीषा ताई, नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग मनीषा ताई. जय मल्हार ताई, जय मल्हार ताई. माझ्या व्हिडिओवर कमेंट करून द्या बरं मला. खरं ते तुम्हाला सबस्क्राईब करतो मी. माझ्या व्हिडिओवर पण एक कमेंट करून द्या एखाद्या. हा हा, काही नाही आहे ताई, हरकत नाही. सॉरी कसलं? बहीण भावाला सॉरी कधी म्हणत असते का? तरी भेट होतच होते आपल्या पप्पू दादांच्या लाईव्हमध्ये. असं नाही की भेट होत नव्हती म्हणून. माझ्या व्हिडिओमध्ये एक कमेंट कर ताई. मी तुझे लाईव्ह असते का ताई? मनीषा ताई.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. Good morning, good morning. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. Thank you ताई, thank you, thank you ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. नमस्कार म्हणतात मनीषा ताई, सपोर्टिंग कमेंट पाठवतात. हो का? मला वाटलं तुझं चॅनल कन. हो हो. मला वाटलं काय तुझं चॅनल ऐकून असं वाटलं मला. सायकल पहा किती भारी खेळतात मुलं. जय मल्हार ताई, जय मल्हार, जय मल्हार. Thank you ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. जय मल्हार, जय मल्हार म्हणतात ताई. धन्यवाद ताई, धन्यवाद. जाऊ दे थोडं 9 वाजता घेतो मी, 9, 9:30ला.